भक्तांनो बघा, आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्या आयुष्यातून जो कुणी आपल्या जवळचा आपल्यापासून लांब गेलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी तुम्ही जे कष्ट, जी मेहनत करत आहात त्या कष्टाचं आणि त्या मेहनतीचं चीज होण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, या दोन वस्तू फक्त तुम्हाला तुमच्या जवळ किंवा तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. या दोन वस्तू तुम्ही तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली किंवा या दोन वस्तू तुम्ही जर तुमच्या सोबत ठेवल्या तर तुमची रात्रंदिवस प्रगती होईल. तुम्ही करत असणाऱ्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व मिळायला लागेल. तुमच्यापासनं लांब गेलेला तुमच्या जवळचा जो व्यक्ती आहे तो या उपायाने तुमच्या जवळ यायला लागेल. समाजात तुम्हाला मान सन्मान मिळायला लागेल. समाजात तुमचं नाव लौकिक वाढायला लागेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जी जी लोकं तुमच्या जवळ हवी होती ती सगळी लोकं तुमच्या जवळ यायला लागतील. बघा, फक्त या दोन वस्तू जर तुम्ही तुमच्या जवळ किंवा तुमच्या सोबत ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यातील तुमचे जे बंद झालेले प्रगतीचे मार्ग होते हे मार्ग खुले होतील. ज्या व्यक्तींना तुम्ही शत्रू मानत होतात किंवा जे आधी मित्र होते मात्र आता शत्रू झालेले आहेत ते पुन्हा एकदा तुमचे मित्र बनतील. लोक बोलण्यासाठी तळमळतील, लोक भेटण्यासाठी तडफडतील. न बोलणारी जी लोक आहेत तीच तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. या उपायाने तुमचे नवग्रह स्थिर होतील आणि जेव्हा तुमचे नवही ग्रह स्थिर होतील तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये जे संकट, विघ्न जे काही आहे हे सगळं काही नष्ट होईल आणि तुमच्या जीवनात तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं मिळत जाईल. या उपायाने तुमच्या जीवनात एक नवीन संयोग घडून येईल आणि हा संयोग तुमच्या प्रत्येक यशात तुम्हाला साथ देईल. बघा, हा उपाय कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवारच्या दिवसापासून आपल्याला सुरू करायचा आहे. कुठल्याही शुक्रवारी सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही केला तरीही चालेल. याच्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर एक स्वच्छ सुंदर निळ्या रंगाचं आसन टाकून बसायचं आहे. मग यात थोडेसे नियम आहेत त्यामुळे ते पाळावे लागतील. आसन जे आहे ते निळ्याच रंगाचं असावं. बऱ्याच वेळा बघा, प्रगती होण्यासाठी, प्रगतीचे मार्ग खुले होण्यासाठी जेव्हा आपण काही सेवा करतो तर त्यावेळेस शक्यतो निळ्या रंगाचं जे आसन असतं ते सर्वश्रेष्ठ मानलं जातं.
देवघराच्या समोर एक शुद्ध सुंदर स्वच्छ तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एका छोट्याशा लाल रंगाच्या कापडावरती, लाल किंवा पिवळ्या रंगाच्या फडक्यावरती तुम्हाला वेलच्या घ्यायच्या आहेत. आता वेलच्या कुणी इलायची म्हणतं, कुणी वेलदोडा म्हणतं. तुमची जी जन्मतारीख आहे, आता समजा माझी जन्मतारीख आहे पंधरा चार पंच्याण्णव, म्हणजे माझी जन्मतारीख आहे पंधरा, तर पंधराचीचं काउंट किती येतं, एक आणि पाच किती होतात, सहा. मी सहा वेलच्या घेईन. ज्यांची जन्मतारीख आहे एक त्यांनी एक घ्यायची आहे, ज्यांची जन्मतारीख आहे पाच त्यांनी पाच, ज्यांची जन्मतारीख आहे नऊ त्यांनी नऊ, ज्यांची जन्मतारीख आठ असेल त्यांनी आठ. फक्त ज्या सिंगल संख्या आहेत त्यांनी जेवढी जन्मतारीख असेल त्यानुसार वेलच्या घ्यायच्या आहेत. आता कुणाची जन्मतारीख असेल अठ्ठावीस तर दोन आणि आठ किती होतात, दहा, तर तुम्हाला दहा वेलच्या घ्यायच्या आहेत. कुणाची जन्मतारीख असेल पंचवीस तर दोन आणि पाच किती होतात, सात, तर तुम्हाला सात वेलच्या घ्यायच्या आहेत. म्हणजे तुमची जी जन्मतारीख असेल त्या जन्मतारखेनुसार तुम्हाला त्या वेलच्या घ्यायच्या आहेत. त्या लाल रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. असं कापड ठेवायचं, त्याच्यावरती ह्या वेलच्या ठेवायच्या आणि या सगळ्यावरती एक एक चिमूटभर तुम्हाला हळद घालायची आहे. समजा आता मी सगळ्यात म्हणजे जेवढ्या मी इलायच्या घेतलेल्या आहेत एकावर एक बाजूला थोड्याशा अशा लावून ठेवा. एक चिमूटभर हळद घ्यायची, ती एका वेलचीवर टाकायची, दुसरी चिमूटभर हळद घ्यायची ती दुसऱ्या वेलचीवर, तिसरी चिमूटभर हळद तिसऱ्या वेलदोड्यावरती, चौथी चिमूटभर हळद चौथ्या वेलदोड्यावरती. अशा तुम्हाला तुम्ही जेवढ्या वेलच्या घेतलेल्या आहेत त्यावरती प्रत्येक वेलदोड्यावरती तुम्हाला एक चिमूटभर एक चिमूटभर हळद जी आहे ती अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. कुठे पैसा अडलेला असेल, पर प्रगतीचे मार्ग कुठे खुले म्हणजे तुमचे मार्ग कुठे बंद झालेले असेल ते ते खुले होण्यासाठी असेल, तुमच्या मनात जे काही असेल ते तुम्हाला तिथे व्यक्त करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्या कुलदेवीचं, तुमच्या कुलस्वामिनीचं स्मरण करायचं आहे. आता आमची कुलदेवी आहे तुळजाभवानी, तर मी तुळजाभवानीचं स्मरण करेल. तुमची कुलदेवी असेल रेणुका माता, कुणाची असेल अंबा माता, तर तुम्हाला तिचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या कुलदेवीला आपली जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कुलदेवीचा मंत्र माहिती नसेल, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा मंत्र एक्कावन्न वेळा म्हणा आणि आपल्या कुलदेवीचं नाव घेऊन आपल्या कुलदेवीला आपल्या आयुष्यामधील अडचणी सांगून त्या अडचणी सुटण्यासाठी प्रार्थना करा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर त्या ज्या वेलच्या आपण त्यात ठेवलेल्या आहेत त्या कापडाला गाठ मारायची, छोटी पोटली करायची आणि ही पोटली आपल्या देवघरात कुलदेवीच्या उजव्या बाजूला ठेवून द्यायची.
आपली जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीच्या उजव्या बाजूला जेव्हा जेव्हा तुम्ही कामासाठी बाहेर पडाल त्या प्रत्येक वेळी ही वेलचीची जी पोटली आहे ती सोबत घेऊन जायचं. कामावरून घरी आलो पाच सहा सात वाजता ती पोटली काढायची आणि देवघरात कुलदेवीच्या उजव्या बाजूला ठेवायची. नंतर आंघोळ बिंघोळ जे ते करायचं. रात्री झोपताना अंघोळ जेवण वगैरे सगळं झालं की ती पोटली उचलायची, वेलचीची ही पोटली उचलायची आणि आपल्या बिछानाखाली म्हणजे आपला जो बेड असेल, गादी असेल, चटई असेल तर आपल्या बेड खाली ती ठेवून द्यायची. पुन्हा सकाळी उठलात, स्वच्छ स्नान वगैरे जे काही आहे सगळं काही आटपलं की त्यावेळेस पुन्हा ती पोटली काढायची आणि काढून ती आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. सॉरी, सकाळी उठल्यानंतर पुन्हा ती आपल्या सोबत ठेवायची. कामावरून आल्यानंतर ती देवघरात ठेवायची आणि रात्री झोपताना पुन्हा एकदा ती उशीखाली ठेवायची. हा उपाय कमीत कमी तुम्हाला दोन महिने तरी करायचा आहे. दोन महिने पूर्ण झाल्यानंतर किंवा दोन महिन्यांचा पिरियड होईपर्यंत तुमचे बंद झालेले प्रगतीचे मार्ग खुले होतील. तुमच्या अडलेल्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होऊ लागेल. तुमच्या घरामध्ये जिथे बरकत नव्हती तिथे बरकत यायला लागेल. तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी या उपायाने सुटायला लागेल. तुम्ही ही पोटली कायम अखंड वर्षभरही स्वतःच्या सोबत ठेवू शकता किंवा दोन तीन महिने तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर कधी असं वाटलं की आता थोडा रिझल्ट कमी होतोय, कारण प्रत्येक गोष्टीची एक पॉवर असते, ती पॉवर थोडीशी कमी झाली की त्याचा रिझल्ट थोडा कमी होतो. मग त्यावेळेस ह्या वेलच्या इलायच्या तुम्हाला वाहत्या पाण्यात किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्यायच्या आहेत. पुन्हा नव्याने वेलच्या घ्यायच्या आहेत. पुन्हा सेम याच पद्धतीने हा उपाय किंवा ही सेवा पुढे कंटिन्यू करायची आहे. बघा, आपली जन्मतारीख आपल्या आयुष्यात खरं तर आपली जी जन्मतारीख आहे ही आपल्याला खूप काही देऊन जाते आणि खूप काही सुचवून जाते. खरं तर आपला जो एक लकी एंजल नंबर असतो तो आपल्या जन्मतारखेमध्येच अडलेला असतो. जेव्हा तुम्ही तुमच्या जन्मतारखेची एक बेरीज कराल आणि त्यातून हा एक नंबर तुम्ही काढाल, म्हणजे त्याची बेरीज करून जेव्हा एक अंक काउंट कराल तेव्हा लक्षात घ्या तो अंक तुमचा भाग्यांक असेल आणि तो अंक खरंच आपला भाग्यांक असतो. या भाग्यांकानुसार तुम्ही जेव्हा ते वेलदोडे घ्याल, त्यावरती जेव्हा तुम्ही ही हळद घालाल आणि अभिमंत्रित केलेले हे वेलदोडे तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल, तेव्हा या उपायाने, या भाग्यांकाने तुमच्या आर्थिक समस्या सुटतील, प्रगतीचे मार्ग मोकळे होतील, तुमच्या आयुष्यातील धनाचे अडलेले मार्ग खुले होतील आणि तुमच्या सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतील. अत्यंत साधी सोपी रेमेडी आहे, आवर्जून करा.